सध्या क्लिनिकमध्ये दर 10 स्त्री रुग्णांमागे एक 6 ते 7 ह्या PCODच्या पेशंट दिसून येत आहेत. PCODचं प्रमाण सध्या खूप प्रमाणात वाढतं आहे. तर पीसीओडी म्हणजे काय, पीसीओडी होऊ नये म्हणून काय करता येईल किंवा पीसीओडी झाल्यास त्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत, त्यासाठी काय पथ्ये पाळायचे आहेत, याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नवीन लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर पण करा. नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, Deshpande आयुर्वेदमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. पीसीओडी यालाच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज असं देखील म्हणतात. तर नॉर्मली प्रत्येक स्त्रीमध्ये दर महिन्याला एक स्त्रीबीज तयार होत असतं. बीजकोशामध्ये एक स्त्रीबीज तयार होत असतं आणि ते साधारण पाळीच्या 14व्या ते 20व्या दिवसापर्यंत ते मोठं होऊन ते फुटतं आणि त्यानंतर एक साधारण 14 दिवसांनी पाळी येते. ही नॉर्मल सायकल झाली. तर PCODमध्ये काय होतं, तर दर महिन्याला यामध्ये स्त्रीबीज तयार होतात पण ते मॅच्युअर होत नाहीत, त्यांचे सिस्ट तयार होते त्याला किंवा गाठ तयार होते आणि ते तसेच राहतात. यालाच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज असं म्हणतात. तर ह्यामध्ये लक्षणं काय दिसतात, तर ह्यामध्ये एक अतिरिक्त वजन वाढलेलं आपल्याला बघायला मिळतं, अतिरिक्त प्रमाणात लव शरीरावर निर्माण होते, मूड स्विंग्ज होणे, त्याचबरोबर पाळी जी असते ती अनियमित होते. कधीकधी 2 ते 3 महिन्यांनी पिरियड्स येतात, कधीकधी 6-6 महिने पिरियड्स येत नाहीत, कधी 15 दिवसांनीच पिरियड आलेले बघायला मिळतात. यामध्ये जो रजस्राव होतो तो कमी होतो, कधीकधी खूप जास्त प्रमाणात होतो. अशी काही लक्षणं यामध्ये दिसून येतात. याचबरोबर केस गळणे किंवा चेहऱ्यावर पिंपल्स येणे यांसारखी लक्षणं देखील यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. यामध्ये ओव्हुलेशन होत नाही किंवा स्त्रीबीज तयार होत नाही, त्यामुळे प्रेग्नेन्सी देखील राहण्यास प्रॉब्लेम निर्माण होतो. तर PCODची कारणे काय आहेत, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रजस्वला परिचर्या न पाळणे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मासिक पाळीच्या दरम्यान काय आहार असावा, काय पथ्ये पाळावीत, तर तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, त्यामुळे आपल्याला कळेल की आपलं नक्की कुठे चुकतंय आणि रजस्वला परिचर्या ही कशी असायला हवी. त्याचबरोबर अतिरिक्त असलेला ताण, बैठे काम, त्याचबरोबर चुकीची जीवनशैली, चुकीच्या आहार पद्धती, अतिरिक्त जंक फूड, फास्ट फूड यांचं सेवन, मैद्याचे पदार्थ, भेळ पाणीपुरीसारखे पदार्थ, मसालेदार पदार्थ यांचं अतिरिक्त सेवन हे देखील याचं एक कारण असू शकतं. यातलं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे वाढलेलं वजन. वाढलेल्या वजनामुळे पीसीओडी होतो आणि PCODमुळे देखील वजन वाढतं, म्हणजे ह्या दोघांचा एकमेकांशी खूप संबंध आहे. जर पीसीओडी असेल किंवा पीसीओडी होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं, तर आपलं वाढलेलं वजन हे पहिल्यांदा कमी करायचं.
यासाठी डाएट आणि व्यायाम याचा उपयोग आपण करू शकतो. याचबरोबर मैद्याचे पदार्थ यांसारखे फास्ट फूड, जंक फूड हे आपल्याला टाळायचे. घरातला सात्विक असा आहार आपल्याला घ्यायचा आहे. ताजं, सात्विक आणि सकस असा आहार आपल्याला रोजच्या आपल्या जीवनशैलीत ठेवायचा आहे. आयुर्वेदानुसार वाढलेल्या कफ आणि वातामुळे पीसीओडी होतो असं आपल्याला दिसून येतो. तर यावर कफ वाताची चिकित्सा केली जाते. वेगवेगळे औषधी कल्प यामध्ये वापरले जातात. त्याचबरोबर वमन, विरेचन, बस्ती या पंचकर्माचा देखील यामध्ये खूप उपयोग होतो. एकंदरीतच पीसीओडी हा डाएट, एक्सरसाइज, औषधं आणि पंचकर्म यांनी बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. त्यावर आपण चांगल्या पद्धतीने मात करू शकतो. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.